संगमनेर तालुक्यातील घारगाव बसस्थानक परिसरात असणारी दीपक भाऊसाहेब दुधवडे आणि अनिल वसंत भुतांबरे यांच्या मालकीची ओम साई मोबाईल शॉपी फोडून दुकानातील 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडल्याने व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. 27 मार्च रोजी दीपक दुधवडे हे रात्री 9 वाजता आपले दुकान बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकानाचे शटर उचकटल्याचे काही ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. लगेचच ग्रामस्थांनी दुधवडे यांना फोन करून माहिती दिली. दुधवडे यांनी लगेचच दुकानाकडे धाव घेतली. त्यावेळी मोबाईल दुकानातील बराचसा माल चोरी गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले.
ओम साई मोबाईल घारगाव येथे काल रात्री 3 वाजता म्हणजे 3 वाजता दुकान फोडले आहे. त्या त्या दरम्यान माल येथे चोरी झाला आहे. कमीत कमी रक्कम 30-1 हजार रुपयाचा माल चोरी झाला आहे. आदल्या दिवशी त्यांनी शटर थोडं उचकलं होतं, पण रात्री त्यांनी पूर्ण उचकल्याने माल रिपेरिंगचा वार आणि चार्जरचे स्पेअर पार्ट आणि ते सगळे ते रात्री घेऊन गेले आहे.
नाव काय?
दीपक भाऊसाहेब दुधवडे.
घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Yogesh Mohite, police constable Kishor Lad, police head constable Sanjay Vikhe हे घटनास्थळी दाखल झाले. बस स्थानक आणि परिसरातील दिवे बंद असल्याने चोरटे अंधाराचा फायदा घेतात. त्यामुळे या ठिकाणी असणारे पथदिवे संबंधित विभागाने लवकरात लवकर चालू करावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, Sangamner.